Kala Darpan News.
Yuvasena Hatkanangale Lok Sabha. हुपरी येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवासेना यांच्या वतीने शिवसेना पक्षप्रमुख माननीय मुख्यमंत्री श्री उद्धव साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त हुपरी येथे लक्ष्मी देवी गर्ल स्कूल हुपरी गरजू विद्यार्थिनी शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या प्रसंगी श्री स्वप्नील मगदूम भाऊ, युवासेना जिल्हा प्रमुख, यावेळी युवासेना तालुका प्रमुख देवाशिष भोजे, शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख उषा चौगुले, युवासेना तालुका समन्वयक संताजीराव देसाई, विभाग प्रमुख अमोल देशपांडे, शहर प्रमुख विनायक विभुते, संघटक सुहास माने, युवासेना शहर प्रमुख प्रसाद पुजारी, सचिन करडे, विनायक नाकील, नितीन काटकर, उमाजी लाड, वैभव लायकर, विशाल पाटील, संदीप भंडारे, संजय पाटील आदींसह शिवसैनिक, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.